महावितरण. एक महावितरणवर बंधन घातले वीज नियामक आयोगाने की दर महिन्याला त्यांनी रिलायबिलिटी इंडायसेस हे पब्लिश करायचे, म्हणजे लोकांना राज्यभरातल्या कळलं पाहिजे की आपल्याला मिळणारी जी सर्व्हिस क्वालिटी आहे महावितरणची ती काय आहे, म्हणजे किती वेळा दिवे जातात आपल्या सर्कलमध्ये, किती वेळ जातात, याचा मंथली डाटा शीट पूर्ण महाराष्ट्राचा सर्कल टू सर्कल हा पब्लिश करणं अपेक्षित आहे. आत्ता आठ दिवसापूर्वी मी जेव्हा चार दिवसापूर्वी तक्रार बघितलं जाऊन तेव्हा जुलै चोवीसचे शेवटचे पब्लिश झालेले होते, जे की दर महिन्याला व्हायला पाहिजे. मग मी वीज नियामक आयोगाकडे तक्रार केली की बा हे महिन्याच्या महिन्याला करत नाही, पाच महिने त्यांनी पब्लिश नाही केले. काही वेळा काय जादू घडते, काय घडतं मला माहित नाही. तक्रार दाखल केल्यापासून चोवीस तासात तीन महिन्याची रिलायबिलिटी इंडायसेस वेबसाईटवर पडले. म्हणजे याचा अर्थ ते तयार होतेच, फक्त टाकायचेच नाहीत शक्यतो बोंब मारेपर्यंत कोणी, अशी कदाचित त्यांची मानसिकता काय काय माहित नाही. पण त्यातला जो डेटा पुढे आलाय ना तो भयंकर आहे. फर्स्ट टाइम गेल्या पन्नास वर्षामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस जो शेवटचा डेटा पब्लिश झालाय त्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात तांत्रिक बिघाडामुळे वीज जाण्याच्या घटना घडल्या एक लाख सात हजार अठ्ठ्याऐंशी, वन लॅक. आणि त्यामुळे महाराष्ट्रातले ग्राहक सदुसष्ट हजार आठशे पंधरा तास महिन्याभरात अंधारात होते ओव्हरऑल. आणि आपलं smart city Pune highest revenue आपण देतोय, पंधरा टक्के रेव्हेन्यू पुणे देतं अख्ख्या महाराष्ट्राच्या वीज मंडळाला. ती सोळा हजार एकशे अडुसष्ट घटना घडल्या, सॉरी मी चुकून करायचं, सोळा हजार एकशे अडुसष्ट घटना घडल्या. पुण्यातली लोक आठ हजार सातशे सहासष्ट तास अंधारात होती असं मी म्हणत नाही, असं त्यांनी जे पब्लिश केलाय डाटा तो दाखवतोय. तर प्रश्न असा आहे, हा डाटा एकतर बोंबाबोंब केल्यावर पब्लिश करतात, तो निदान तो आयोग तरी वाचतो का नाही, हा आता खरा प्रश्न आहे. कारण मग त्यांना जाब विचारण्याचा अधिकार आयोगाला आहे, तर त्याचा जाब विचारला जातो का की तुमच्या या वाढत कशा चालल्यात घटना, असं काही कुठे झालेलं दिसत नाही. त्यामुळे आपलं काम जे आहे बोंब मारण्याचं तेवढंच आपण करू शकतो, हे यातनं सिद्ध झालंय.